की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्ही ज्या ज्येष्ठांच्या मागण्या मान दिल्या होत्या त्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. आम्ही साठ वर्षापर्यंत सेवा केली, आम्हाला सर्व प्रकारच्या बसेसमध्ये प्रवास करायची सवलत द्या. शिंदे साहेबांनी लगेच ती मान्य केली. दीड लाखाची आपली योजना होती महात्मा फुले, ती पाच लाखावर न्या अशी आमची मागणी होती, ती पण पाच लाख केली. रोग झाल्यानंतर तपासणी करणं वेगळं, रोग होण्याआधी ज्येष्ठांची तपासणी करण्याची मागणी होती. शिंदे साहेबांनी लगेच ती मागणी मान्य केली आणि राज्यस्तरीय समितीवर ज्येष्ठांचे दोन प्रतिनिधी, जिल्हा समितीवर ज्येष्ठांचे दोन प्रतिनिधी. भरपूर आमच्या मागण्या ज्या होत्या यापूर्वी चौदा वर्षामध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या मान्य झाल्या होत्या, ते शिंदे साहेबांनी भरभरून दिले.
हेल्थ डिपार्टमेंटला त्यांनी इन्स्ट्रक्शन दिल्यात की जेरियाट्रिक केअरवर आपण जास्ती फोकस केला पाहिजे. त्यांना लगेच निमोनिया होतो आणि इन्फ्लुएन्झा होतो, त्याबरोबर डिमेन्शिया म्हणजे स्मृतिभ्रंश होतो, अल्झायमर नावाचा आजार होतो. त्याच्यामुळे हे वॅक्सिन्स इझिली अवेलेबल आहेत, पण ते ज्येष्ठांसाठी उपलब्ध करून देण्याच्या इमिजिएटली त्यांनी सूचना केल्या.
आमच्या समोर त्यांनी आयुक्त साहेबांना फोन लावला आणि सूचना दिल्या.
विरंगुळा केंद्र हे केवळ रिक्रिएशनल न राहता आरोग्याशी पण जर निगडीत केलं तर त्या योजनेमध्ये ते सुद्धा करता येईल, मेडिकल असिस्टन्स देता येईल.
मुंबई महापालिका आयुक्तांना फोनवर सूचना दिल्या की परवापासून याची कार्यवाही झाली पाहिजे. म्हणजे तात्काळ निर्णय, तात्काळ अंमलबजावणी हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं.